नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो एका शेवग्याच्या प्लॉटमध्ये. मी जिकडं बघेल तिकडं शेवग्याची सेटिंग अशी आहे बघा, तुम्ही बघू शकता. आत्ता सध्या पाऊस चालू आहे. आज 23 मे 2025 अशी तारीख आहे आणि मी बघितलं, अगदी तुम्ही शेवग्याची परिस्थिती बघा. ह्या वेळेला सेटिंग होणं हे अतिशय अवघड असतं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कुठलंही जर झाड बघितलं तर इतकं फुल झालं, इतकं फुल झालं आहे की प्रमाणाच्या बाहेर. चला आपण बघू त्यांच्या मालकांचं मनोगत काय आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव सांगा.
नवनाथ सरगर, खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
अच्छा, तुमच्या हातामध्ये जे आता सनेजचं प्रोडक्ट आहे, सन एज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडच्या अनुषंगाने जे आपण शेती अभियान राबवतो त्याचं जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही ह्याला यूज केलं आहे?
हो, केलं ना.
बरं, ह्याचा किती टक्के फायदा तुम्हाला ह्या शेवग्याच्या पिकात झाला?
ह्या शेवग्यात पिकाचा 70% फायदा झाला आपल्याला.
70% फायदा झाला.